तुम्हाला ही ब्लाऊजची फिटिंग करायला प्रॉब्लेम होतो, मुंड्यातील शिलाई वर खाली होते किंवा काकेत घोळ येतो, शोल्डर उतरते, हे सगळे जर प्रॉब्लेम येत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत एकदम परफेक्ट अशी ब्लाऊजची फिटिंग कशी करायची आणि फिटिंग करायच्या अगोदर आपल्याला काही काही गोष्टी चेक करायच्या असतात, ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग कशी करायची. तर इथे बघा, हा जो बॅक पार्ट आहे तो इथे घेतलेला आहे. हा जो आहे ब्लाऊज आपला 36 साईजचा आहे, कटोरी ब्लाऊज आहे. पाठीमागे मी इथं मटका गळा दिलेला आहे इथे बघा. त्याच्यानंतर इथं आपण हा जो बॅक पार्ट घेतलेला आहे तो बरोबर असा आपल्याला मधोमध फोल्ड करायचा आहे. तर आपल्याला शोल्डर जोडायच्या अगोदर हे सगळं चेक करायचं, म्हणजे आपला ब्लाऊज अजिबात बिघडत नाही. तर इथे बघा, फोल्ड केल्याच्या नंतर इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आणि जेवढं तुम्ही शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तेवढं घ्यायचं. तर इथे आपलं बरोबरच होतं, त्यामुळे कट काही करावं लागलं नाही. जर तुमचं कमी जास्त असेल तर तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर सेम प्रोसेस आपल्याला पुढच्या भागामध्ये करायची आहे. हुक आणि आईची पट्टी फक्त लक्षात ठेवून आपल्याला इथं मार्जिन लक्षात ठेवून इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. जर आईच्या पट्टीला आपण इथं मार्किंग करून घेत असेल तर आईची पट्टी सोडून आपल्याला इथं कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, सेम त्याचप्रमाणे छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे मार्किंग करायचं. सरळ लाईन आखून घ्यायची आणि जो एक्स्ट्रा थोडाफार झालेला असेल ते इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आता ही लोकाची पट्टी आहे, तर इथे कमरेचा चौथा भाग 7.5 इंच, ओके. त्याच्यानंतर 2 इंच आपलं शिलाई मार्जिन, सेम त्याच पद्धतीने इथं छातीचा चौथा भाग 9 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे माप ठेवायचं. आणि जे साईडला एक्स्ट्राचं झालेलं असेल ते आपल्याला इथं कट करून टाकायचं आहे. तर इथं जास्त नाही, फक्त कमरेच्या साईडला थोडंसं एक्स्ट्रा झालं होतं ते इथं आपण कट करून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता बॅक पार्ट घ्यायचा, त्याच्यावर व्यवस्थित पुढचे हे जे दोन्ही पार्ट आहेत ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा, सरळ भागावर मी वरचा सरळ भाग ठेवून घेतला आणि इथं आपल्याला शोल्डरच्या साईडने व्यवस्थित पकडायचं आणि इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला बाहीच्या साईडला कमी जास्त झालं तरीही चालेल, पण शोल्डरच्या साईडला व्यवस्थित पकडूनच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा, शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर मी वरून दाब शिलाई पण मारून घेते, म्हणजे काय होतं आपलं जे मार्जिन असतं ना आतलं ते बाहेर येत नाही आणि ब्लाऊज पण आपला फिनिशिंगला छान दिसतो. इथे बघा, दुसरा पण शोल्डर मी इथं जोडून घेतलेला आहे आणि इथं वर परत जे आपलं मार्जिन असतं ते पाठीमागच्या साईडला टाकायचं बॅक पार्टकडे आणि वर दाब शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आता बघा, आपल्याला बघायचं आहे पुढचा आणि पाठीमागचं दोन्ही पार्ट सेम आहेत का. जर इथे कमी जास्त असेल तर आपल्याला इथं बाही जोडायच्या अगोदरच चेक करून जो पार्ट थोडाफार जास्त असेल तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. जास्त फरक पडत नाही, एक पाव इंच किंवा 1-2 लाईन एक्स्ट्रा एवढा आपल्या फरक पडतो. तर इथे बघा, अशा प्रकारे आपल्याला चेक करून कट करून घ्यायचा आहे. हे अगोदरच आपण चेक केलं तर म्हणजे मुंड्यातील शिलाई पण आपली कमी जास्त होत नाही आणि ब्लाऊज पण आपला फिटिंगला परफेक्ट असा येतो. त्याच्यानंतर दुसरी टीप म्हणजे बाही जोडायच्या अगोदर बघा आपण आता शोल्डर जोडलेला आहे ना, तिथं पण आपलं थोडंफार कमी जास्त झालेलं असतं. मग आता पुढच्या साईडला 2 इंच मार्किंग करायचं आणि पाठीमागच्या साईडला पण 2 इंच मार्किंग करायचं, कारण एवढे 4 इंच आपल्याला सरळच आलं पाहिजे, तरच बाही जी आहे ती परफेक्ट एकदम फिनिशिंगमध्ये बसते. तर इथं थोडंफार कमी जास्त झालेलं असेल ते कट करून घ्यायचं आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना आपल्याला अजून एक टीप लक्षात ठेवायची, ती म्हणजे जोडताना नेहमी बरोबर मधूनच आपल्याला मधला कट देऊन घ्यायचा आणि ते तो कट आहे ना बरोबर शोल्डरच्या तिथेच आला पाहिजे. आणि फ्रंट पार्ट आपल्याला फ्रंट पार्टलाच जोडायचा आणि बॅक पार्ट बॅक पार्टलाच. तर अगोदर बघून घ्यायचं फ्रंट पार्ट कुठला आहे आणि बॅक पार्ट कुठला आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला मोजून घ्यायचं बाही बरोबर आहे का, आणि परफेक्ट असेल तरच जोडून घ्यायची आहे. तर म्हणजे आपली बाही एका साईडला जात नाही, नाहीतर डायरेक्टच आपण एक फिटिंगच्या साईडने जोडायला चालू केली तर एका साईडला आपली बाही कमी जास्त होते. मग बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम येतो की आपले जे बॅक पार्ट आहे तो पुढे येतो, शोल्डर पुढे उतरतात. तर बाही जोडताना या जर गोष्टी तुम्ही लक्षात नाही ठेवल्या तर तुमचा शोल्डर आहे ना तो पुढे येतो. त्याच्यामुळे बाही जोडताना बरोबर मधोमध आपला जो पॉईंट असतो तो शोल्डरच्या ठिकाणीच आला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ओके, तर इथे बघा आपली एक बाही जोडून झालेली आहे. आता आपण याची फिटिंग करून घेऊया. आणि तर बघू शकता दोन्ही पार्ट आपले इक्वली आलेले आहेत. त्याच्यानंतर आता खालच्या साईडने दोन्ही पार्ट सरळ व्यवस्थित पकडायचे, शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर मुंड्यातील शिलाई आहे ती बघू शकता एकदम परफेक्ट अशी आलेली आहे, एकावर एक. ती व्यवस्थित पकडायची आणि नंतर आपल्याला पूर्ण इथं शिलाई मारून घ्यायची. आता ओव्हरलॉकची मशीन नसल्यामुळे इथे मी सरळ बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. आतलं जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कट करून घ्यायचं. आणि इथं बघा काकेच्या तिथं मी छोटासा कट मारलेला आहे, कारण तिथं जर कपडा जास्त जाड झाला तर आपली जी बाही आहे ती शिलाई सरळ आणि व्यवस्थित दिसत नाही. तर यातला कपडा आहे तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आणि नंतर मग आपल्याला इथे बघा दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली बाही इथं दिसत आहे एका लाईनमध्ये सरळ. त्याच्यानंतर आता आपण मार्किंग केलेलं आहे तरी पण एकदा चेक करायचं आपण जे मार्किंग पहिलं केलेलं आहे ते बरोबर आहे का. तर इथे बघा थोडंफार कमी जास्त होतं कधी कधी, तर इथं मार्किंग परत एकदा चेक करायचं आणि परत आपल्याला इथं सरळ लाईन आखून घ्यायची आणि फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट अशी या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग कराल ना तुमच्या ब्लाऊजची फिटिंग अजिबात चुकणार नाही. आणि मेन म्हणजे तुमची फिटिंगची शिलाई सरळ येते, कमी जास्त होत नाही. जर आपण अगोदर चेक नाही केलं तर पुढचा पार्ट आपल्याला शिलाई थोडाफार कमी जास्त झालेलाच असतो. मग काय होतं आपल्या काकेत फुगा वगैरे येतो, हे सगळे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला ब्लाऊज फिटिंग करताना चेक करणं खूप गरजेचं असतं.
तर इथे बघा एका साईडची आपली बाही जोडून झालेली आहे. सेम याच पद्धतीने आता मी दुसरी बाही जोडून घेते आणि पूर्ण ब्लाऊज आपला फिटिंग करून झाला ना मग त्याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवेनच. तर बघू शकता एकदम परफेक्ट आणि एकदम सरळ आपली स्ट्रेट इथं फिटिंगची लाईन आलेली आहे. मुंड्यातील शिलाई सुद्धा अजिबात सुद्धा कमी जास्त झालेली नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि फिटिंग कशी येते तेही मला कमेंट करून नक्की सांगा. कसा वाटला आजचा व्हिडिओ तेही कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजच्या कटिंगचे व्हिडिओ असतील तर तेही तसे मला कमेंट करून सांगा, कुठल्या साईजचे तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग बघायला आवडेल, नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेन मी. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण आपल्या ब्लाऊजची इथं फिटिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग किती छान आलेली आहे. पुढचा गळाही एकदम परफेक्ट असा गोल आलेला आहे. एकदम परफेक्ट असा आपला कटोरी ब्लाऊज इथं बनवून तयार झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा जा आणि लाईक करत जा, म्हणजे मलाही समजते की तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे ते. ओके, तर इथे बघा आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.